पँथर्स रिपब्लिकन पक्षाचे प्रमुख नेते, पदाधिकारी व शेकडो प्रमुख कार्यकर्त्यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. काँग्रेस उपाध्यक्ष एस सी विभाग श्री किशोर केदार यांच्या प्रयत्नांना यश. आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात चर्चा व नियोजन करण्यासाठी दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी यशवंतराव चव्हाण सभागृहात प्रदेश काँग्रेसच्या एस सी विभागाचा राज्यस्तरीय विजय संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, अखिल भारतीय एस सी विभागाचे अध्यक्ष राजेश लिलोठिया, माजी खासदार हुसेन दलवाई, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष खासदार वर्षा गायकवाड, माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत, अनीस अहमद, आमदार राजेश राठोड, एस सी विभागाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्ती आंबिरे, एस सी विभागाचे उपाध्यक्ष राहुल साळवे, नंदकुमार मोरे, डॉक्टर पवन डोंगरे, प्रदेश उपाध्यक्ष संघटन व विजयकुमार भोसले, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग व प्रशासन नाना गावंडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष एस सी विभाग श्री किशोर केदार व इतर प्रमुख नेते व पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष एस सी विभाग श्री किशोर केदार यांच्या पुढाकाराने व प्रयत्नातून पँथर्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष व अनेक प्रमुख पदाधिकारी यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. काँग्रेस पक्षात प्रवेश केलेले प्रमुख नेते व पदाधिकारी खालीलप्रमाणे: प्राध्यापक श्री निवृत्ती आरू, पँथर्स रिपब्लिकन पार्टी अध्यक्ष, श्री समाधान वानखेडे, प्रदेश कार्याध्यक्ष, श्री विलासराव आहिरे, प्रदेश उपाध्यक्ष, श्री राजेश बडोदे, राज्य संघटक, श्री राहुल वाघ, राज्य प्रसिद्धी प्रमुख. तसेच पँथर्स रिपब्लिकन पक्षाचे नाशिक, अहमदनगर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, संभाजीनगर येथील प्रमुख नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रदेश काँग्रेस अध्यक्ष श्री नानाभाऊ पटोले व एस सी विभागाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्ती आंभिरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षात प्रवेश केला. हिरकणी न्यूजकरिता मुख्तार मुजावर, कुंभोज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.